हॅलो फ्रेंड्स, आपलं शोभा's किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज बनवतोय आंबट चुक्याचा आपण खाकरा. तर आंबट चुका इम्युनिटीला सपोर्ट करतं, पचनक्रिया चांगली राहते, डोळ्यांचे डोळ्यांसाठी चांगला, हृदयविकारासाठी चांगले आणि व्हिटॅमिन सी आणि ए आणि लोह मिळते याच्यातून. तर आणि फक्त एकच लक्षात ठेवायचं, किडनी स्टोनच्या लोकांनी कमी प्रमाणात खायचं, जास्त प्रमाणात खायचा नाही. <clears throat> तर आता आपण करूया सुरुवात. तर काय झालं, ही आहे आपला आंबट चुका. तर ह्याची पानं काढून उकडून घेतल्यात मी आधीच, कारण त्यावेळेस माझा कॅमेरा उकडताना टाकायचा ऑन करायचा राहिला होता. तर आता मी हे आंबट चुका उकडून घेतलाय. आता ते आपण बाजूला ठेवते हे, आणि मी उकडून घेतलेला आंबट चुका दाखवते. हिरवी मिरची, आलं, लसूण आणि जिरं, चार पाचच पाकळ्या लसणाच्या, चार पाच मिरच्या, तिखट ज्याच्या त्याच्याप्रमाणे, आणि वरतून मीठ टाकायचं नंतर आपल्याला. आता हे वाटण वाटून घेऊ. हे पहा, हे वाटण वाटून घेतलंय. हे आंबट चुका आपण उकडून घेतलाय बा. आणि आता पिठामध्ये आपण मोहन घालून घेऊ. हे पहा, पिठामध्ये मी मोहन घालून घेते. चार पाच चमचे नाश्त्याचे मोहन घालून घ्या. आणि हे हे पहा, हे ओवा आहे. आणि आता हे मी हे पीठ याला तेल लावून घेते. सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं आपण तेल. आपण पहिल्यांदाच बहुतेक मला वाटतं अजून तरी पाहायला नाही मिळाला कोणी आंबट चुकेचा खाकरा केलेला. मीच पहिल्यांदा करते आणि मी आत्तापर्यंत पाहिलेला सुद्धा नाही आहे कोणी बनवलेला. तर हे पहा, आता आपला आंबट चुक्याचं हे असं पिठाला सगळीकडून तेल लावून घ्यायचं. हे पहा, आणि असा त्याचा गोळा तयार झाला पाहिजे, बरोबर. तर हे आपलं तेल आता लावून तयार आहे. सगळीकडून पिठाला तेल लावून घेतले. तर हे पहा, आता घेतलं सगळीकडून तेल लावून आपण पिठाला. आता हे ओवा मी याच्यात क्रश करून टाकला. हे पहा, आता ओवा पण टाकून घेतला आहे, सगळीकडून मिक्स झाले. आता हे आलं लसूण त्याचा खरडा आता आपण याच्यात टाकून घेऊ. हे पहा, आणि आता काय करायचं, हे ना मी आंबट चुक्याचं हे बारीक मिक्सरला वाटून घेणार आहे. आता आपलं हे चटणीचंच भांडं आहे, तर याच्यात फक्त मी आता आधी पालक ते सॉरी आंबट चुका वाटून घेते. हे पहा, बारीक करून घेते, मग आपण मिक्स करणार पिठामध्ये.
हे पहा, आता आंबट चुका आपण टाकून घेऊ. आता थोडाच टाकते, नंतर बाकीचा घालून घेऊ आपण. मी पहिला हे मिक्स करून घेते, याच्यात मीठ टाकून घे. हे पहा, मीठ चवीप्रमाणे टाकून घ्या. आता हे सगळं खरडा वाटलेला आपण आलं लसणाचा, जिरं घालून मिरची वाटलेली, हे असं याच्यात घालून घ्यायचं. आणि हे पाणी लागलं तर घालायचं, नाहीतर आपण पिठात ते वाटलेल्या याच्यामध्येच वाटून घ्यायचं. हे पण मी थोडा राहिलेला टाकून घेते आणि याच्यात आपण पीठ चांगलं आता मळून घेऊ. घट्टच मळायचं, जास्त पातळ करायचं नाही आपल्याला, घट्ट गोळा करायचा, शंकरपाळीला करतो तसा. हे पहा, हे असं आता मळून घ्यायचं चांगलं. आता बघा, हे आपण आंबट चुका उकडून घेतलेलंच, याच्यात मी हे पाणी घालून घेते आणि असं घट्ट मळून घ्यायचं चांगलं. हे पहा, आता आपला असं मळून झाला आहे चांगला. आणि आता आपण याच्या लाटून घ्यायचा खाकरा. हे पहा, आता आपण एवढे याचे गोळे करून घेतल्यात. आता याचे आपण खाकरे लाटून घेऊ. याचे एवढेचे लाटून घेते आता आणि सुरुवात करू आता हे आपण लाटून घ्यायला. हे पहा, आता आपण पीठ तयार केलेलं, त्याचे गोळे केलेले, याचे आता आपण खाकरा लाट लाटून घेऊ आणि पाहिजे तशा आकारात लाटून घ्यायचं आपण. आणि छान असा खाकरा होतो याचा, खूप छान. भाजायला मंद गॅसवर असा खाकरा आपण भाजायचा असतो, जास्त गॅस वगैरे फास्ट करायचा नाही. हे असं लाटून घ्यायचा, पाहिजे त्या प्रमाणात आपण लाटायचा, पण शक्यतो चांगला पातळ खूप लाटायचा, म्हणजे खाकरा असा कडक होतो. आणि याच्यामध्ये मी हळद नाही घातलेली, तुम्हाला वाटलं तुम्ही हळद पण घालू शकता. मी याच्यामध्ये हळद वगैरे काय घातलेली नाही, हळद मीच नाही घातली, तसंच ठेवायचा होता मला हाय तेच भाजीच्या कलरमध्ये. पण ह्या भाजीचा कलर हिरवा राहत नाही आंबट चुक्याचा, त्यात त्याचा कलर उकडताना चेंज होतो.
वेगळा कलर होतो जरा याचा पिठाचा. त्यामुळं जर वाटत असेल कोणाला तर तुम्ही हळद टाका थोडीशी, म्हणजे पिवळसर असा कलर येतो त्या याला. आता हे असं आपण लाटून घेतला आहे, कसाही लाटला तरी चालतो, कारण त्याला आपण कट करायचा असतो, त्यामुळं लहान मोठा साईजचा पाहिजे त्याप्रमाणे लाटायचा. तर मी काय करणार आहे, याच्यात मी मिनी साईजचा करणार आहे, मोठ्या साईजचा काही मी बनवणार नाही आहे खाकरा. ही मिनी साईजमध्येच मी कट करून घेणार आहे आणि पाहिजे त्या प्रमाणात कट करू शकता तुम्ही, पाहिजे तेवढी साईज लहान मोठी करू शकता. हे पहा, तुम्ही ह्या साईजच्या साईजचा पण करू शकता, ह्या साईजनी कट करून पण करू शकता. त्याच्यापेक्षा छोटा म्हणला तर असं एखादं डब्याचं झाकण घ्यायचं आणि कट करायचं. आता मी यानेच कट करणार आहे मिनी साईज म्हणून. हे पहा, आता असं कट करू आपण, हे असे कट करून घ्यायचे आणि हे पहा आता असे असे आपण साईडला ठेवून देऊ कट करून. हे पहा, आणि असेच आपण हे कट करायचे पाहिजे त्या साईजमध्ये, तुम्हाला आवडेल ती साईज करा. मी हे असे करून घेते आणि हे पहा, मी आता परत हे असंच लाटायला दुसरं पण सुरुवात करते. पाहिजे तसं करा. आणि आता हे पण मी दुसरा पण असाच लाटून घेते, हे हे पण लाटून घेते दुसरा. हे पहा, आपला दुसरा पण लाटून झाला. आता हे पण मी कट करून घेते. हे आपण असेच सगळे लाटून कापून घेऊ. हे पहा, आता मी तवा इथं तापत ठेवला आहे आणि आपले आता हे खाकरे आपण लाटून घे लाटून घेतलेला खाकरा आता आपण तव्यावरती टाकून घेऊ. हे पहा, गॅस मंदच ठेवायचा, फास्ट करायचा नाही. आणि असे ठेवून ते दाबून भाजून घ्यायचं. सुरुवातीला फक्त पलटी करायचं. हे पहा असं. आणि आता मी कपड्याने ते दाबून घेणार आणि मंद गॅसच ठेवायचा, फास्ट गॅस करायचा नाही. आणि हे असेच आपण सगळे खाकरे भाजून घ्यायचे चांगले. हे पहा असे.
चांगले कलर चेंज होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आपण. भाजताना कडेने आधी दाबायचं, नंतर कडेकडेनेच दाबून घ्यायचं. साईडने दाबल्यावर सगळीकडून एकसारखा भाजले जातो आणि कलर पण छान होतो त्याचा. कडेने भाजल्यामुळं सगळ्या कडेने भाजल्यावर सगळे कडा चांगल्या भाजून निघतात. हे पहा, असे भाजून घ्यायचे आणि एका वेळेस आपण तीन तीन चार चार हे भाजू शकतो, कारण गॅस मंदच ठेवायचा थोडा. हे पहा, असं कुरकुरीत झालेला पाहिजे सर्व. हे पहा कसा कलर चेंज झाला याचा. आणि छोटे मिनी मिनी खाकरा भाजायला पण पटकनी भाजले जातो, कारण छोटा असतो साईज, पटकनी त्याला मंद गॅसवर, छोट्याच्या गॅसवरती मंद गॅसवर भाजले जातो. मध्ये तवा तापलेला असतो, त्यामुळं छान भाजतो. तर हे असं दाबून घ्यायचं भाजून. हे पहा कसा कलर चेंज झाला आहे पाहिला. हे असं काढून हे बाजूला मी ठेवून देते. हे पहा, असं बाजूला कपड्यावरती ठेवला आहे, खाली ताट आहे, कारण गरम याला घाम नाही यावा म्हणून खाली कपडा ठेवायचा आपण. आणि असेच आपण हे सर्व हे असेच भाजून घेणार आपण. हे पहा, हे असे सर्व आपण भाजूनच घेते. हे पहा, आपला इथं हे पहिले इकडे ठेवतोय भाजून. हे असेच आपण सग खाकरा कडनी दाबायला घ्यायचा दाबून, म्हणजे सगळीकडून खाकऱ्याचा कलर एकसारखा होतो. हे पहा, पूर्ण मंद गॅस केलेला आहे मी आणि छोटे असल्यामुळं मध्ये जाळ लागतो तव्याला आणि मंद याच्यावर हे छोटे छोटे खाकरे पटकनी भाजले जातात आणि कुरकुरीत पण होतात. हे पहा, असे भाजून घ्यायचे सगळे खाकरे. हे पहा, आता असे भाजून मी साईडला ठेव. हे पहा, असेच आपण सगळे खाकरे भाजून घेऊ. हे पहा, आता आपला खाकरे असे भाजून तयार आहे. आता आपण ताटात ठेवून घेऊया. हे पहा, असे मिनी खाकरा कसा वाटला वाटतो तुम्हाला बनवलेला ते पण सांगा मला. आणि तुम्ही सर्वांनी आंबट चिकूचा आंबट चुकाचा क खाकरा नसेल बनवला तर बनवून बघा कसं वाटतंय ते तुम्ही तुम्हाला बघा. खायला कसं आहे, चवेला तर खूप छान आहे लाग लागणार ह्यो, कारण आपण आंबट चुका खातोच. याचा श हे पण सांगा.